इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये अश्लील कमेंट केल्याच्या प्रकरणामुळं रणवीर अलाहाबादिया वादात अडकला. त्याच्यावर सगळ्याच बाजूंनी टीका व्हायला लागली, पण देशाच्या विविध भागातून त्याच्यावर आणि समय रैनावर अनेक एफ आय आर नोंदवण्यात आल्या. याच संदर्भात रणवीर अलाहाबादियाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. त्याचं म्हणणं होतं की त्याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी जे एफ आय आर झाले आहेत ते एकत्र करून एकाच ठिकाणी त्यांच्यावर सुनावणी व्हावी. याच संदर्भात मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटिश्वर सिंग यांच्या खंडपीठाने रणवीर अलाहाबादियाच्या याचिकेवर सुनावणी केली. रणवीरवर यानंतर या प्रकरणाच्या संदर्भात कुठे एफ आय आर केला जाऊ नये असे आदेश कोर्टाने दिले आहेत. कोर्टाने रणवीर अलाहाबादियाला अटक होण्यापासून दिलासा दिला असला तरी कोर्टाने त्याच्यावर बरेच निर्बंध घातले आहेत. पण यामुळे रणवीरला आता त्याचे शो करता येणार नाहीत का? सुनावणीमध्ये नेमकं काय म्हटलं आहे? कोर्टाच्या अटींमुळे रणवीरचं करिअर संपणार का? रणवीर नंतर समयचं करिअरही धोक्यात येणार का? आणि या प्रकरणामुळे आता युट्यूबरसाठी नवा कायदा येणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी कोर्टाने सुनावणी दरम्यान नक्की काय म्हटलंय ते बघूयात. समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये पालकांबद्दल अश्लील टिप्पणी केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. त्यानंतर रणवीर अलाहाबादियावर गुवाहाटी, मुंबई आणि जयपूर या ठिकाणी तीन एफ आय आर नोंदवल्या गेल्या. दहा फेब्रुवारीला गुवाहाटीमध्ये रणवीरवर शोमध्ये अश्लीलतेला प्रोत्साहन, लैंगिक आणि अश्लील चर्चेत सहभाग घेतल्यामुळे गुन्हा दाखल झाला. त्यानंतर अकरा फेब्रुवारीला मुंबई पोलिसांच्या सायबर शाखा आणि खार पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा नोंदवला. तर तिसरा एफ आय आर रणवीरवर सतरा फेब्रुवारीला जयपूरच्या जय राजपुताना संघाने नोंदवला. त्यावरूनच रणवीरने चौदा फेब्रुवारीला याचिकेद्वारे देशभरात नोंदवलेल्या सर्व एफ आय आरची सुनावणी एकाच ठिकाणी व्हावी, अटकेपासून दिलासा मिळावा आणि या प्रकरणात आपल्याला धमक्या मिळत असल्यानं वैयक्तिक संरक्षण मिळावं अशी मागणी केली होती. रणवीरच्या याच याचिकेवर मंगळवारी सुनावणी पार पडली. यानुसार इंडियाज गॉट लेटेंट प्रकरणामध्ये रणवीर विरुद्ध आता कोणताही नवीन एफ आय आर दाखल केला जाणार नाही. आधीच दाखल असलेल्या खटल्यावर सुनावणी केली जाईल. तसंच तिन्ही एफ आय आरमध्ये रणवीरला अटकेपासून दिलासा मिळाला आहे. या प्रकरणाचा अंतिम निर्णय येईपर्यंत रणवीरला न्यायालयाकडून संरक्षण मिळेल असं सांगण्यात आलं आहे. तर रणवीरला मिळणाऱ्या धमक्या आणि त्याला वाटणारा धोका यांच्यासाठी तो मुंबई आणि आसामच्या पोलिसांची मदत घेऊ शकतो असं कोर्टाने म्हटलं आहे. थोडक्यात कोर्टाने रणवीरच्या तीनही विनंत्या मान्य केल्या असल्या तरी कोर्टाने त्याच्यावर काही अटीही घातल्या आहेत. जेव्हा जेव्हा रणवीरला चौकशीसाठी बोलवलं जाईल तेव्हा त्याला तातडीनं उपस्थित राहावं लागेल. तपासात तो पोलिसांना संपूर्ण सहकार्य करेल, पण यावेळी त्याच्यासोबत पोलीस ठाण्यामध्ये कोणीच वकील असणार नाही. या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत त्याला देशातून बाहेर जाता येणार नाही. रणवीरला त्याचा पासपोर्टही ठाणे पोलीस स्टेशनमध्ये जमा करावा लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे कोर्टाच्या पुढील आदेशापर्यंत रणवीर किंवा त्याची टीम कोणत्याही प्रकारचा Podcast किंवा शो बनवू शकणार नाहीत, अशा प्रकारच्या अटी कोर्टाने रणवीर अलाहाबादियावर घातल्या आहेत. या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती म्हणाले की रणवीरने इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये केलेली कमेंट ही अश्लील आणि अपमानजनक आहे. या व्हिडिओत त्याच्या डोक्यात असणारे घाणेरडे विचार दिसले. त्याने बोलताना जे शब्द वापरले आहेत ते त्याच्या पालकांना लाजवणारे आहेत, समाजाला लाज वाटावी असे आहेत. लोकप्रिय होणं याचा अर्थ असा नाही की तुम्ही कोणत्याही गोष्टींवर भाष्य करू शकता. तुम्ही लोकांच्या पालकांचा अपमान करत आहात. कलेच्या नावाखाली काहीही बोलण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे का? जर लोकप्रिय लोक अशी विधानं करून लोकप्रियता मिळवत असतील तर उद्या कोणीही अशा प्रकारची कमेंट करून लोकप्रिय होण्याचा प्रयत्न करेल. अशा व्यक्तींचं म्हणणं न्यायालयाने का ऐकावं, असं परखड सवालही कोर्टाने या सुनावणी दरम्यान उपस्थित केले आहेत. कोर्टाने रणवीरला फटकारलं आणि त्याच्या पॉडकास्टवरही निर्बंध घातले आहेत. त्यावरून आता रणवीरचं करिअर संपणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. तर याबाबत वकिलांचं म्हणणं आहे की कोर्टाने रणवीरला आता जी Podcast आणि शो करण्यावर बंदी घातली आहे ती तात्पुरत्या स्वरूपाची आहे. या प्रकरणाची सुनावणी होईपर्यंत ती बंदी असेल. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर रणवीर कोर्टाकडे एक अर्ज करून पुन्हा न्यायालयाकडून शो किंवा Podcast बनवण्याची परवानगी मिळवू शकतो. पण जर इतर कोणत्याही व्यक्तीने रणवीरच्या शोवर बंदी घालण्यासाठी याचिका दाखल केली असती तर त्याच्यावर कायमची बंदी घालण्याचा निर्णय घेतला जाऊ शकत होता असंही सांगण्यात येतंय. याचबरोबर संविधानाचा कलम एकोणीस आणि एकवीस देशातील प्रत्येक नागरिकाला व्यावसायिक स्वातंत्र्य आणि जगण्याचा अधिकार देतं. त्यामुळं इतर कलाकारांप्रमाणे रणवीरही त्याचं काम पुन्हा सुरू करू शकतो. त्याचं करिअर आता जरी कोर्टाच्या निर्णयामुळे किंवा कायद्यामुळे संपणार नसल्याचं सांगण्यात येत असलं तरी या सगळ्याचा नकारात्मक परिणाम हा नक्कीच त्याच्या सोशल मीडियावर झाला आहे. या प्रकरणानंतर त्याने लोकांच्या भावना दुखावल्या असल्यामुळे त्याचे फॉलोअर्सही कमी झाले आहेत. येत्या काळात त्याचे शो सुरू झाले तरी आधीसारखा लोकांचा आदर आणि रिस्पॉन्स त्याला मिळेल का याबाबत शंका व्यक्त केली जाते. एकीकडे रणवीरच्या याचिकेवर सुनावणी होऊन त्याला अटकेपासून सूट मिळाली असली तरी त्याच्यावर सात कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. या कलमांच्या अंतर्गत केवळ रणवीर अलाहाबादीवरच नाही तर समय रैनावर देखील गुन्हे दाखल झाले आहेत. समय आणि रणवीरवर नेमक्या कोणत्या कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत आणि त्या अंतर्गत शिक्षा काय होऊ शकते तेही बघूयात. यात भारतीय न्याय संहिता म्हणजेच बी एन एसच्या कलम एकोणऐंशी, पंच्याण्णव, दोनशे चौऱ्याण्णव, दोनशे शहाण्णव, I T कायदा दोन हजारचं कलम सदुसष्ट, सिनेमॅटोग्राफ कायदा एकोणीसशे बावन्नच्या कलम चार सात आणि Indecent Representation of Women Act एकोणीसशे शहाऐंशीच्या कलम चार सहा या कलमांचा समावेश आहे. कलम दोनशे चौऱ्याण्णव अंतर्गत कोणत्याही प्रकारे जर अश्लील कंटेंटच्या माध्यमातून पैसे कमावले जात असतील तर शिक्षा होते. हा गुन्हा व्यक्तीकडून पहिल्यांदा झाला असेल तर त्याला दोन वर्षांचा तुरुंगवास आणि पाच हजारांचा दंड होतो.
जर हा गुन्हा करण्याची व्यक्तीची दुसरी वेळ असेल तर पाच वर्षांचा तुरुंगवास आणि दहा हजार रुपयांची शिक्षा होऊ शकते. I T कायदा दोन हजारचं कलम सदुसष्ट याचं उल्लंघन झालं तर व्यक्तीला तीन वर्षांचा तुरुंगवास आणि पाच लाखाचा दंड अशी शिक्षा होऊ शकते. आता यातल्या कोणत्या कलमांच्या अंतर्गत समय आणि रणवीरला कोर्ट शिक्षा करू शकतं हे येणाऱ्या काळात कळेलच. मात्र ही सगळी कलमं एकत्र केली तर जास्तीत जास्त दहा वर्ष आणि किमान तीन महिन्यांची शिक्षा होऊ शकते असं बोललं जातंय. या प्रकरणानंतर सोशल मीडियावर टाकल्या जाणाऱ्या कंटेंटचं नियमन करण्यासाठी कायदा करण्यात यावा अशी मागणीही केली जाते. मात्र सोशल मीडियावर लोक त्यांची मतं व्यक्त करत असतात. देशात घडणाऱ्या चुकीच्या घटना, सरकारची धोरणं यावर टीका करतात. त्यामुळे जर कायदा करून यावर निर्बंध आणले तर एक प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होऊ शकते असं मतही मानलं जातंय. तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी सरकारची परवानगी घ्यावी लागेल तर बोलणं अवघड होईल असंही काहींचं मत आहे. मात्र म्हणून अशा प्रकारच्या कंटेंटवर मर्यादा आणण्यासाठी सरकार काहीच करू शकत नाही किंवा करत नाही असंही नाही. भारत सरकारने दोन हजार एकवीस मध्ये काही मार्गदर्शक तत्त्वे तयार केली होती. कोणत्या प्रकारचा कंटेंट दाखवला जाऊ शकतो, कोणत्या प्रकारचा कंटेंट प्रकाशित व्हावा याबाबत या मार्गदर्शक तत्वांमध्ये स्पष्टीकरण दिलं होतं. त्याच आधारावर गेल्या वर्षी अश्लील कंटेंट दाखवणाऱ्या काही ॲप्सवर बंदी घालण्यात आली होती. याआधी देखील अश्लील कंटेंटच्या प्रकरणांमध्ये राज कुंद्रा, एकता कपूर यांच्यावर कारवाई झाली आहे. त्यामुळे आता रणवीर अलाहाबादिया आणि समय रैनाचाही या यादीत समावेश होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. सर्वोच्च न्यायालयात अशा अनेक याचिका प्रलंबित आहेत ज्यामध्ये सोशल मीडिया कंटेंटबाबत कायदा करण्याची विनंती करण्यात आली आहे. संसदेला कायदा करण्याचा अधिकार आहे. भारतात अशा प्रकारच्या कंटेंटवर मर्यादा आणणारा कायदा केला पाहिजे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.